हॅलो, CookwithHarshaमध्ये आज आपण बनवतो आहे ताज्या वाटाण्यापासून मस्त कोफ्ता करी. ही भाजी एकदम नवीन चवीची आहे, कुठल्याही हॉटेलमध्ये तर मिळणारच नाही, पण जर तुम्ही ही भाजी घरी बनवत असाल तर कोणत्या पद्धतीने बनवता हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम सोपी पद्धत मी आज शेअर केली आहे, तर लगेच सुरू करूया रेसिपी. तर सर्वात आधी मटर घेतले आहेत अर्धा वाटी एवढे हिरवे फ्रेशवाले, त्याला बारीक करून घ्यायचं आहे, ग्राइंड करून एकदम फाईन अशी पेस्ट नाही करायची, ओबडधोबड असं ग्राइंड करून घ्यायचं. नंतर यामध्ये काही काजूचे तुकडे टाकायचे आहेत बारीक केलेले, किशमिशचे तुकडे सुद्धा बारीक चिरून टाकायचे, अर्धा चम्मच लाल तिखट घालायचं आणि अर्धा चम्मच मीठ घालायचं किंवा चवीनुसार घालू शकता. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं कोफ्तासाठीचं जे सारण आहे ते तयार आहे. आता आवरण बनवण्यासाठी एका दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी एवढं बेसन घेतलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हे कोफ्ते बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बेसन घेऊ शकता. त्यामध्ये थोडी कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, 1/4 टीस्पून हळद, 1/4 टीस्पून गरम मसाला, थोडं जिरं आणि 1 टीस्पून एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे हे जे कोफ्ते आहे ते छान सॉफ्ट होतात. तेल टाकल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, बिलकुल अशा प्रकारे बघा. आणि व्यवस्थित मिक्स झालं की आता यामध्ये 2 टीस्पून एवढं दही घालायचं आहे. तर दहीच्या ऐवजी तुम्ही हे पाणी घेऊन सुद्धा याचा डो लावू शकता, पण दही घातल्यामुळे कोफ्त्याची जी टेस्ट आहे ती छान होते. तर दही घालून आता पाणी नाही घालायचं आणि दह्यामध्येच याचा आता सॉफ्ट असा डो लावून घ्यायचा आहे. बघा इथे डो लावून घेतलेला आहे, पण हे चणाडाळीचं पीठ असल्यामुळे हाताला चिटकते, म्हणून आता वरून थोडंसं तेल घालायचं या डोवर, म्हणजे हे पीठ जे आहे किंवा हे जे डो आहे तो बिलकुलही हाताला चिटकणार नाही आणि हाताला चिटकलेलं सुद्धा तेलामुळे निघून जाईल. तर अशा प्रकारे बघा एकदम सॉफ्ट असा डो करून झालेला आहे. आता कोफ्ते बनवण्यासाठी आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर जेवढा डो बनवलेला आहे त्याचे 2 पार्ट करू शकता किंवा कमी असेल तर एका पार्टमध्ये घेऊन असं प्रकारे पोळपाटावर त्याला रोल करून घ्यायचं आणि 1 ते 1.5 इंचाचे त्याचे छोटे छोटे काप चाकूने करून घ्यायचे, जेणेकरून कोफ्ते एक समान आणि सारख्याच आकाराचे होईल. आता कापलेला एक भाग हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आणि त्याची पारी तयार करून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता ही कोफ्त्याची जी पारी आहे यामध्ये जे सारण आपण तयार केलं होतं मटरचं, ते सारण टाकायचं. साधारणतः 1 चमचा किंवा जेवढी तुमची मोठी पारी आहे तेवढं तुम्ही सारण यामध्ये टाकू शकता. सारण घातल्यानंतर आता कोफ्त्याचं जे आवरण आहे ते व्यवस्थित पॅक करायचं, अशा प्रकारे सील करायचं, म्हणजे कुठेही जागा उघडी नको राहायला, नाही तर जे सारण आहे ते ग्रेव्हीमध्ये फुटू शकतं किंवा बॉईल करताना सुद्धा कोफ्ते फुटू शकतात.
आवरण जर व्यवस्थित सील झालं तर कोफ्ते बिलकुलही फुटणार नाही, ग्रेव्हीमध्ये पण नाही आणि बॉईल करताना सुद्धा नाही. तर आवरण सील केल्यानंतर अशा प्रकारे हातावर त्याला गोल फिरवून घ्यायचं आणि गोल असे कोफ्ते तयार करून घ्यायचे. सगळे कोफ्ते मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. आता हे कोफ्ते बॉईल करायचे आहेत तर एका दुसऱ्या भांड्यामध्ये 2 ग्लास एवढं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, जेणेकरून हे कोफ्ते एकमेकाला चिटकणार नाही. आणि नंतर तयार केलेले कोफ्ते टाकून 2 ते 3 मिनिटापर्यंत किंवा जोपर्यंत हे कोफ्ते स्वतःवरून पाण्यावर येत नाहीत तोपर्यंत बॉईल करून घ्यायचे. आणि एकदा का पाण्यावरून वर आले तर बाजूला काढून घेऊया हे कोफ्ते आणि पाणी फेकायचं नाही, आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. आता ग्रेव्हीचा आपण दह्याचा एक बेस बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धी वाटी एवढं फ्रेशवालं दही घेतलं आहे, त्यामध्ये हळद टाकली आहे, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स म्हणजे 2 टेबलस्पून एवढा नारळाचा किस, जो बाजारामध्ये इझिली अवेलेबल आहे, कुठल्याही दुकानामध्ये मिळतो. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते आणि ग्रेव्ही पण छान मस्त घट्टसर अशी होते. सगळे साहित्य टाकून आता मिक्स करून घ्यायचं. दही जर तुम्हाला इथेही वापरायची नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये हे मसाला तयार करून घेऊ शकता, ग्रेव्हीचा बेस तयार करून घेऊ शकता. ग्रेव्हीचा बेस तयार झाला आहे. आता आपण याच्यासाठी कांद्याची पेस्ट करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे रफली चॉप करून टाकले, त्याबरोबर 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि याची पेस्ट करून घ्यायची. कोफ्ता करी बनवण्यासाठी कढईमध्ये 4 टेबलस्पून एवढे तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे घालायचं आणि कांद्याची आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट करून ठेवली होती ती सुद्धा घालायची. आता ही पेस्ट लो टू मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगाची होईपर्यंत फिरवत फिरवत परतून घ्यायची. मध्येच मला एक कॉल आला आणि मी 1-2 मिनिटच बोलली तर माझी ही जी पेस्ट आहे ती कढईला लागली, त्यामुळे सतत फिरवत ही पेस्ट सोनेरी रंगावर परतून घ्यायची आहे. ही पेस्ट एकदा सोनेरी रंगाची झाली की यामध्ये तयार केलेला जो दह्याचा मसाला होता तो टाकायचा. गॅसचा फ्लेम लो करायचा आणि लो फ्लेमवर आता तेल सुटेपर्यंत हे दही परतून घ्यायचं. दही असल्यामुळे दही फुटू शकतं हाय फ्लेमवर जर शिजवलं, त्यामुळे लो फ्लेमवरच पूर्ण दही शिजवून घ्यायचं जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. बघा इथे ह्या दह्याच्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा वाटी एवढे फ्रेश वाटाणे घालायचे आहेत आणि सोबतच काही काजूचे तुकडे सुद्धा घालायचे आहेत, त्यामुळे ग्रेव्हीला छान नटी टेक्स्चर येतं म्हणून मी घातले आहे, तुम्ही स्किपही करू शकता. वाटाणे घालून मीडियम फ्लेमवर वाटाणे 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता वाटाणे 2 ते 3 मिनिटापर्यंत मी शिजवून घेतले आहे आणि वाटाणे शिजले आहेत. आता अगदी थोडं पाणी घालायचं, जवळपास अर्धा कप एवढं, म्हणजे हा जो मसाला आहे तो खाली कढईला लागणार नाही आणि जळणार नाही, चिटकणार नाही म्हणून आपण पाणी घातलं आहे.
पाणी घातल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आता परत 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचं. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटापर्यंत हे मीडियम फ्लेमवर मी मसाला आणि वाटाणे शिजून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं, वाटाणे सुद्धा शिजलेले आहेत. आता यामध्ये जो कोफ्ता बॉईल केला होता ते पाणी होतं, ते पाणी टाकून घ्यायचं सगळं. जवळपास 1.5 कप हे एवढं हे पाणी आहे आणि मला ग्रेव्ही थोडी पातळ हवी आहे आज, म्हणून मी एवढं पाणी घातलंय. तुम्हाला ग्रेव्ही कोणत्या कन्सिस्टन्सीची हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा मी इथे मीठ घालत आहे आणि 1 चम्मच किचन किंग मसाला घालत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला सुद्धा घालू शकता. बॉईल करून घ्यायचं आणि एक उकळी आली की यामध्ये जे कोफ्ते आहेत ते टाकून घ्यायचे. कोफ्ते टाकल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपली मटारची कोफ्ता करी तयार असेल. बस वरून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम अशी ताज्या हिरव्या मटारची कोफ्ता करी तयार आहे. एकदम नवीन चवीची ही कोफ्ता करी कुठल्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही अशी चव आहे. तर मग नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.